Snow Music Studio.
खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी शिवाजी महाविद्यालय सातारा येथे विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधला. यावेळी विद्यार्थ्यांनी थेट शिवसेनेकडून ऑफर आली होती का असा प्रश्न विचारला. त्यावर महाराज साहेबांनी काय उत्तर दिले पाहुयात बातमी सविस्तर.
घराण्यांचा आणि रयत शिक्षण संस्थेचं ते काय काय काम करतात किंवा कशा पद्धतीनं शिक्षण घेत आहेत आणि मुलं अगदीच.
की ते बोलले आम्ही नरेंद्र पाटलांना पळ पळवलेलं नाही, त्यांना त्या स्वतः आलेत असे वगैरे. तशी तुम्हाला ऑफर आली होती काय शिवसेनेतून की आमच्या भाजप? कारण की दादा कालवा खूप झाला होता की महाराज साहेब आता भाजपमध्ये जातील किंवा इकडे तिकडे जातील, आणि त्यांना उमेदवारच सापडत नव्हता सातारासाठी. त्यांना त्यांचं नक्की काय झालं होतं की महाराजांच्या विरोधात उभं करायचं का नाही त्यांची शंका होती का?
एकला एक फ्री, एक पी एक जीन्स घ्या एक फ्री. तसली काय स्कीमला आम्ही मी भीक घालत नाही. एक लक्षात घ्या, नेहमी तुम्हाला तुम्ही सुद्धा तुमच्या जीवनात फॉरगेट पॉलिटिक्स किंवा हे वैयक्तिक जीवनात जे काय तुम्ही करा, इंजिनिअरिंग जे काय तुमचे ज्या फील्डमध्ये जाणार ते योग्य तेच त्याच तेच करत जा. मला ऑफर तर सगळे देत असतात, मग घ्यायची आणि काय करायची, आणि जर घेतली असती तर उद्या तुम्ही मला रस्त्यात जर मला थांबवलं असतं आणि मला विचारलं असतं की असं असं चाललंय, ही परिस्थिती आहे संपूर्ण इंडस्ट्रीची याची, मी काय उत्तर देऊ शकलो असतो? मॉरली मी कसं म्हणजे तुम्हाला तुमच्या नजरेत नजर घालून बोलू पण शकलो नसतो. आणि पहिल्यापासून ताटे ताटपणे जगायची सवय आज, आणि ताटपणा एवढा करता कारण की कधी चुकलो नाही आणि चुकणारही नाही. आणि कोण चुकत असेल तर सरकार पिक्चर बघितला ना, तो कसं म्हणतो, मैं कुछ गलत काम नहीं करता और तुझे भी नहीं करने दूंगा.
विचारला, त्याला सांगायचं होतं नरेंद्र पाटीलच काय, मोदी जर इथे उभं राहिले ना तरी मोदींचाही डिपॉझिट जप्त होईल, एवढी महाराजांची पर्सनॅलिटी आहे. तरी नरेंद्र मोदींचाही डिपॉझिट जप्त होईल, एवढी पर्सनॅलिटी आमच्या महाराजांची आहे.
मी एक स्टेट लेवल कबड्डी प्लेअर आहे. आम्ही रोजच प्रॅक्टिस करतो. आम्हाला कॉलेजवर आणि स्टेडियमवर ग्राउंड उपलब्ध आहे, परंतु आम्ही जेव्हा वरती सिलेक्शनला जातो तेव्हा तिथं सिलेक्शनला आम्हाला मॅटवर सिलेक्शन द्यावं लागतं. तर तेवढी फक्त एक अपेक्षा आमच्याकडून आहे की आम्हाला स्टेडियमवर किंवा कॉलेजवर मॅट उपलब्ध व्हावी, जेणेकरून आम्ही त्याच्यावर प्रॅक्टिस करू, जेणेकरून आम्हाला वरती प्रॉब्लेम येणार नाही.
एक करा तुम्ही, म्हणजे मी प्रत्येक हे सगळे, तर तुम्ही आता हे जेवढे तुमचे जेवढे कॉलेजेस आहेत ते सगळ्यांचे आता वेगवेगळ्या सायन्स, कॉमर्स, हे आर्ट बीट्स जे असतील ते सगळ्यांचे जे स्टुडंट्स काउन्सिल असतील ना, वेगवेगळ्यांचे एक साधारण जे काय काउन्सिल मेंबर त्यांचे जे काय हे असतील, मागण्या असतील, एकदा हे सगळं इलेक्शन विलेक्शन सगळं गडबड सगळी झाली की मला ते त्यांचे सगळं काय हे आहेत ते मला सगळं आपण मला आपण एकदा बैठक घेऊ हा, जे काय तुमचे हे करू. मग आता ग्राउंडवर नाही, इथं काय करतो?
ग्राउंडला पाच वाजता सर.
मेहरबानी करून इथं खुर्च्या बिडच्या तोडू नको.
महाराज साहेब तुम्ही येणार आहे म्हटल्यावर आम्ही ग्राउंडवर कसे, आम्ही इथेच उपस्थित असणार.
मला सांगा, आधी सांगायचं आहे की तुम्ही आपल्या सातारा साताऱ्यासाठी कास तलावाचे उंची वाढवणे असेल किंवा ग्रेड सेपरेटरचं काम असेल यासारखी पायाभूत सुविधांची खूप चांगली कामं हाती घेतलेली आहेत तुमच्या नेतृत्वाखाली. तर मला एवढंच विचारायचं आहे की पुढच्या पंचवार्षिकमध्ये जेव्हा तुम्ही स्व- पुन्हा स- आपले सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधित्व कराल तेव्हा आपल्या सातारा जिल्ह्यात सातारा शहराची हद्दवाढ असेल किंवा सातारा महानगरपालिका करायचं असेल, तसेच आता आणि फक्त सातारा शहराचा विकास नाही तर पुणे, सांगली, कोल्हापूर यापेक्षा आणखीन आपला सातारा पुढे कसं जाईल यासाठी तुम्ही आणखीन काय प्रयत्न करणार करणार आहे? आणि मी आणि माझं असं मत आहे की तुम्ही याबाबत सकारात्मक प्रयत्न कराल, तरी पण आम्हाला तुमच्या तोंडून ऐकायचं आहे की तुम्ही किती चांगले प्रयत्न कराल.
हे बघा, ते आता फक्त आचारसंहितेमुळे अडकलंय, ते होऊन जाईल म्हणजे ते कोर्समध्ये. दुसरा प्रश्न तो महापालिकेचा प्रश्न तो माझ्या हाती हातात नाही.
नाही पण त्यासाठी तुम्ही आणखीन चांगले
अरे मी काय करू, ते लोकसंख्येवरती आधारित असतं, माझा काय संबंध?
आणखीन चांगले तर पण
काळजी करू नको, होईल. जेव्हा लोकसंख्या वाढेल तेव्हा आपोआप काय होईल ते.
महाराज साहेब एकदा एकदा महाराज साहेब, महाराज साहेब प्लीज.
प्लीज एकदा महाराज साहेब, प्लीज प्लीज.